नमस्कार आपण बघत आहात सत्यकाल सत्य एकोणीस दिवस झालेले आणि अजूनही राहिलेले आरोपी त्यांना अटक झालेली नाहीये त्यांचा मोरख्या वाल्मिक कराड हा कुठं हेला अजून का पकडलं गेलं नाहीये नुसता मोका लावतो म्हटलं विधानभवनाच्या पटलावर असं चालणार नाही आणि या मोरक्याला वाल्मिक कराड या मोरक्याला संरक्षण देणारे इथले मंत्री यांची अजून मंत्रीपदातून हकलपट्टी का झाली नाही त्यांनी राजीनामा का दिला नाही हा आमचा प्रश्न आहे माझा महाराष्ट्रात माझं म्हणण्यासाठी मी महाराष्ट्रात पहिला होतो की मंत्रीपद शपथ घ्यायच्या अगोदर मी त्यांना सांगितलं होतं की ह्या केसला जर न्याय द्यायचा असेल तोपर्यंत तुम्ही ज्या वाल्मिक कराडाचे जे आश्रित आहेत हे ना तुम्ही मंत्रीपद करू नका तरी तुम्ही केले ठीक आहे म्हणून माझी विनंती राहील मुख्यमंत्र्यांना तुमचे जे काही कौशल्य असेल तुम्ही ही वेळ दाखवण्याची आहे तुम्ही दाखवून द्या की तो खरा आरोपी जो आहे त्याला वाल्मी कराडाला अटक करा आणि दादांना सुद्धा मला सांगायचंय की तुमच्या पक्षातला हे मंत्री आहेत दादा नेहमी परखटपणाने आपलं नियोजन आपलं काम करण्याची पद्धत दाखवत असतात आज तुम्ही सुद्धा कसं का हे संरक्षण द्यायला लागलेलं आहे अशा लोकांना मला सांगा स्वतः पंकजा मुंडेनी सांगितलं त्यांच्या सभेत की वाल्मिक कराडशिवाय धनंजय मुंडेंचा पान हलत नाही आज पंकजात ताई सुद्धा का बोलत नाही याच्या फोटो त्या दिवशी बोलून गेल्या पण हत्या झाल्यानंतर का बोलत नाही मी सुद्धा मी सुद्धा थकीत झालो जे रिपोर्ट आलाय की बाराशे रिव्हॉल्वरचे काही पिस्तलची परवानगी हिता आहेत स्वतः धनंजय मुंडे बंदूक घेऊन असे हवेत फायर म्हणजे फायर करताना किंवा असं हातात धरताना ते फोटो आहे फोटो काढू सुद्धा कशी शकतात काय द्यायला लागले तुम्ही तुमच्या जनतेला की इथं आम्ही ही आमची पिस्तॉल म्हणजे आमची दहशत आहे इथं आम्ही दहशतेवर राजकारण करणार या पूर्वक आम्ही महाराष्ट्रात ह्या सगळ्या गोष्टी खपून घ्यायच्या का आपण आता नाही चालणार आणि त्यासाठी आमचा बीडकड माझा दौरा द्यायलाच पाहिजे तिने मी आज नाही मागत मी पहिल्या दिवशी त्यांना मंत्रीपद देऊ नका हे मी सांगणार मी पहिल्या व्हिडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका